DSLR office, DSLR उपाधीक्षक भूमी अभिलेख.
हे नकाशा इंग्रज सरकारने सर्वे नंबर पाडलं, खोटा आहे का? तहसीलदार नकाशा खोटा आहे का? 73 साली गट बांधणी झाली, त्या गटाचा नकाशा खोटा आहे का?
बाबा बाबा थांबा. मोजणी मोजणी मडके साहेब कोण आहे?
ऐका, माझं होऊ द्या आले. मोजणी साहेबांनी खरेदीदारांना दाखवलेलं ती सिद्ध केली आणि माझा बांध फोडलेला मोजणीदाराला दिला.
मडके साहेब आहेत का?
आणि आम्हाला मोजणीच्या हातीमध्ये इकडे रान निघतंय म्हणून त्यांनी सांगतो. ही खरं आहे का? तर हे जी मला खरी न्याय मिळाली पाहिजे तर ह्या ठिकाणी मी आज त्या आलो, संताप मला झाला, 2 वर्ष येडे घालतो.
बाबा बाबा तुमचा प्रश्न संपला, समजला, थांबा.
समजा शेतकऱ्याने
इकडून
हातीमध्ये येडे घालतो.
इकडे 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 बाबा, एक मिनिट, तुमचा प्रश्न समजलाय. तहसीलदार साहेब काय आहे त्यांचं?
सर, याच्यात मोजणी ऑफिसचा विषय आहे. मडके साहेब आहेत का? बीडीओ साहेब, उपाधीक्षक भूमी अभिलेख, उपाधीक्षक भूमी अभिलेख.
मोजणीदार कुठं कोण आहे ते? मोजणीदार कोण आहे? मडके, तुम्ही पाठीमाग कसं बसलाय? तुम्हाला इथं बाजूला बसता येत नाही, एवढ्या पाठीमाग बसलाय. विषय उद्या मग तुमचा मांडा. मडके साहेब सांगा काय आहे? या बाबाचं काय आहे?
सर नमस्कार. आमचे साहेब रजेवर झाल्यामुळे साहेबांचे बंधुराज एक्सपायर झाल्यामुळे रजेवर आहेत साहेब. हॅलो, साहेबांचे बंधुराज एक्सपायर झाल्यामुळं साहेब आज रजेवर आहेत. तर या बाबांच्या मोजणीचा विषय असा होता, त्यांनी मोजणी की आम्ही 2 वेळा निमताना प्रकरण भरलेलं होतं. दोन्ही वेळा मोजून आम्ही त्यांना हद्दी दाखवलेल्या आहेत, परंतु त्या हद्दी त्यांना मान्य नाही आहेत. अभिलेखाप्रमाणे येणाऱ्या हद्दी दाखवून ते म्हणतात की हद्दी चुकीच्या आहेत, तुम्ही परत परत हद्दी दाखवा आम्हाला, असा विषय आहे सर.
तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही एखादी मोजणी करता त्यावेळेला तुमच्याकडे अनेक प्रकारचे सोर्स आहेत. आता गुगल मॅपिंग पण करू शकताय.
हो सर.
तुम्ही गेल्यानंतर प्रत्येक वेळेला एखादा रस्ता करायचा असला तर तुम्ही लगेच गेल्यावर म्हणताय त्याच्या तिकडे सरतंय, तो रस्ताच करू देत नाही. पुन्हा इकडल्यानं मोजलं की तिकडे सरतंय. म्हणजे तुम्हाला 5, 10, 25 वर्षापूर्वीचं सुद्धा गुगल मिळतंय, तिथं रस्ता होता का नाही, तिथं ते बांध होते का नाही. आणि जर त्यांना तुमच्या मोजणीच्या तक्रारी एवढ्या भयानक आहेत की सगळ्यापेक्षा सगळ्या तालुक्याची वाट तुमच्या मोजणीने लावली.
आणि तुमचे खालची लोक काय करतात, कशा पद्धतीची मोजणी करतात? एखादा प्रायव्हेटवाला मोजणी करत असताना तुमच्या मोजणीच्या विषयानं, थांबा, मोजणीच्या विषयानं एक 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 मिनिट, मोजणीच्या विषयानं आपण 2-3 दिवसामध्ये वेगळी मिटिंग लावू. ज्याचा ज्याचा मोजणीचा विषय आहे त्या सगळ्यांनी मोजणी ऑफिसमध्ये मी तुम्हाला तारीख देतो, व्हॉट्सअपवरती पाठवतो, किंवा शनिवारी तुम्हाला वेळ आहे का?
हो, चालेल चालेल.
शनिवारी 11 वाजता मोजणीवाले तुम्ही सगळे या. ज्यांचा ज्यांचा गोंधळ आहे शनिवारी सकाळी मोजणी ऑफिसमध्ये या, मी स्वतः येतो. आणि जे जे विषय आहे आता इथं सांगून कागदावरती आम्हाला 2 मिनिटात कळणार नाही, त्यामुळे मोजणीचा जो विषय आहे ते शनिवारी सगळे तुमचे लोक त्या ठिकाणी सकाळी 11 वाजता थांबवून घ्या, पूर्ण दिवस जाऊ द्या. पण काय या तालुक्यामध्ये काय केलंय तुम्ही मोजणी ऑफिसनं, एकदा त्याचा सोक्षमोक्ष करायचा आहे आणि त्या दिवशी केला जाईल.
चालेल सर. माझी तुम्हाला विनंती आहे, आमच्या डिपार्टमेंटचा संप चालू आहे. संप या 31 तारखेपर्यंत मिटेल, त्यानंतर जर आपण घेतलं तर बरं होईल.
तुम्ही कोण आहे?
सर, मी OS आहे, क्षीरसागर OS, office superintendent.
हा, आणि तुमचे अधीक्षक कोण आहेत?
मडके साहेब सर.
ते कुठे आहेत?
सर, त्यांचे बंधू एक्सपायर झाले.
हा,
त्याचा बंधू एक्सपायर झालेले आहेत आमच्या साहेबांचे
कधी?
29 तारखेला पाठीमागे, 29 तारखेला
हा, 29
आज एक महिन्यानंतर काहीतरी कार्यक्रम आहे, त्यामुळे ते आज रजेवर आहेत सर.
परवानगी घेऊन आहेत का बीडीओ सर?
हो हो सर.
एक मिनिट, बीडीओ सांगते का तुम्ही बोलणार? बीडीओ तुम्ही आहे?
नाही सर, सॉरी.
लेखी परवानगी आहे तुमची? जर आता अध्यक्षांना माझी विनंती आहे, एक मिनिट, एक मिनिट, अध्यक्षांना माझी विनंती आहे, जर त्यांनी परवानगी घेतली नसेल तर आमसभेने त्यांच्या विरुद्ध सस्पेन्शनचा प्रस्ताव सादर करावा असं माझी विनंती आहे. आमसभेला काय चेष्टा समजता तुम्ही?
नाही, त्यांचा प्रोसिडिंगला घ्या आणि त्यांना सस्पेंडचा, अभिजित आबांनी परवा तहसीलदार सस्पेंडचा प्रस्ताव पाठवला, तहसीलदार सस्पेंड झाले. आता ह्या मडकेंचा सस्पेंड करू, पण तुम्हाला तारीख मी देतो मोजणी विषयाची, आणि तहसीलची सुद्धा एक तारीख देतो. तहसीलचे विषय ज्या ज्या लोकांच्या अडचणी आहेत सगळ्या, त्याची सुद्धा मी तुम्हाला एक आठवड्याभरामध्ये तारीख देतो. जे बी विषय आहेत, पाक संजय गांधी निराधार पासून सातबारा दुरुस्तीपर्यंत त्यांचं सुद्धा तहसीलमध्ये मंडप टाकून आपण तहसील या विषयानं त्या ठिकाणी पूर्ण निपटारा करू. या दोन्ही विषयाच्या तारखा तुम्हाला दिल्या जातील. आणि मडकेच्या सस्पेंडचा ठराव ही आमसभा पारित करते ना?